नमस्कार, प्रतिकार न्यूजवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तुम्ही पाहू शकता की आत्ता सध्या आंबोरे ह्या आंबोरे मालुंजे ह्या रोडवरती आज दिवाळीच्या सणानिमित्त देखील पाऊस पडतोय आणि चांगल्या प्रकारचा पाऊस या ठिकाणी होतोय. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि दिवाळीच्या सणानिमित्त देखील पावसाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, पाहू शकता. पाऊस या ठिकाणी सुरुवात झालेली आहे पावसाला आज दीपावली निमित्त देखील. आणि हे मालुंजे धरण आहे, खूप पाणी आहे धरणामध्ये बघा तुम्ही. काय काही काळ हे गाव दुष्काळ दुष्काळ होता, पण निळवंड्याचं जसं पाटाला पाणी आलंय तसं प्रचंड पाणी ह्या गावामध्ये झालंय. आणि या ठिकाणी गावाचा विकास होण्यास पाणी असलं शेतीला तर विकास निश्चित होणारच. तुम्ही पाहू शकता खूप पाणी या ठिकाणी निळवंडे धरणाचं पाणी या ठिकाणी डॅममध्ये सोडलं जातंय. पात्रा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.